जत जिल्हा सांगली येथे पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने प्राथमिक शिक्षकासाठी शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धेचे जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी जत पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी अन्सर शेख, BN Gawari यांच्यासह मोहनराव माने पाटील तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, जत तालुक्यातील सर्व केंद्रप्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील सर्व शिक्षक व शाळांना हे बक्षीस वाटप यावेळी करण्यात आले. यावेळी तालुक्यातील अनेक शाळेचे शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने हे बक्षीस स्वीकारण्यासाठी उपस्थित होते.
जत तालुक्यामध्ये मराठी माध्यमच्या 296 शाळा आहेत, कन्नड माध्यमच्या 129 शाळा आहेत, उर्दू माध्यमच्या 8 शाळा आहेत. अशा जिल्हा परिषदेच्या एकूण 433 शाळा आहेत आणि इतर सर्व माध्यम, सर्व व्यवस्थापन मिळून आपल्या संपूर्ण जत तालुक्यामध्ये 580 शाळा आहेत. ही संख्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी असणारी संख्या आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आमच्या शिक्षकांच्या बाबतीत आपल्याला शासनाकडून 1497 शिक्षक मंजूर आहेत, परंतु कार्यरत 1253 आहेत आणि रिक्त जागा आजच्या घडीला सुद्धा साहेब 244 आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या रिक्त असलेल्या जागामध्ये सुद्धा आपलं शैक्षणिक कामकाज चालू आहे. ते कामकाज थोडंसं सुरळीत होण्यासाठी जिल्हा परिषद सांगली आणि आपलं महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली होती. त्यामध्ये आपल्या तालुक्यात साधारणपणे 160 रिटायर शिक्षक नेमलेले आहेत आणि मुख्यमंत्री सहायता युवा कौशल्यमधून साधारण 30 लोक आपल्याकडे दिलेले आहेत. असे सर्वसाधारण 190 लोक एक्स्ट्रा आपण घेतलेले आहेत आणि यामधून आमचं शैक्षणिक कामकाज हे चालू आहे. संपूर्ण जत तालुक्यामध्ये इंग्रजी माध्यमाचे एकूण 3983 विद्यार्थी आहेत, कन्नड माध्यमचे 19,424 विद्यार्थी आहेत आणि मराठी माध्यमचे साहेब 47,493 विद्यार्थी आहेत आणि उर्दू माध्यमचे 481 असे एकूण सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 71,381 इतकी मोठी संख्या आपल्या तालुक्यामध्ये आहे. येस सर, आणि ही संख्या सुद्धा महाराष्ट्रातली सर्वात मोठी संख्या आहे. त्याचबरोबर या आपल्या एकूण संख्येमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 27,797 इतकी आहे आणि हे कामकाज आपलं चालू आहे. या जिल्हा परिषद शाळांच्या मार्फत शासनाकडून ज्या वेगवेगळ्या योजना दिल्या जातात त्यामध्ये
जिल्हा परिषद शाळांना मी काय केलं पाहिजे?
सांगतो साहेब, आता सध्या आपल्याकडं मोफत गणवेश, पाठ्यपुस्तकं, PM Shri या योजना चालू आहेत. आमच्याकडं नवोदय प्रवेश परीक्षा आहे, पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती आहे, सातवी आणि चौथी डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता शिष्यवृत्ती आहे, पहिली, दुसरी, तिसरी आणि सहावीसाठी गुणवत्ता शोध परीक्षा आहे. जिल्हा परिषदेच्या वेगवेगळ्या गुणदर्शन स्पर्धा आपल्याकडे आहेत, क्रीडा स्पर्धा आहेत. या शासनाकडून मिळणाऱ्या वेगवेगळ्या सुविधा आपल्या जिल्हा परिषद शाळांच्यासाठी मिळतात. साहेब, आपल्याकडं एकूण पहिल्या टप्प्यामध्ये 40 मॉडेल स्कूल जिल्हा परिषदेकडून झालेले आहेत. त्या शाळांचं बऱ्यापैकी सगळ्या शाळांचं कामकाज हे आजच्या घडीला पूर्ण आहे. त्यानंतर टप्पा क्रमांक 2 मध्ये 24 शाळा आहेत साहेब. त्या टप्पा क्रमांक 2 मधल्या शाळांची कामं सध्या चालू आहेत आणि टप्पा क्रमांक 3 मध्ये आपल्या 24 शाळा आहेत. त्या शाळांची कामं ही टेंडर प्रोसिजरला आहेत. आपण ती कामं लवकरात लवकर मंजूर करून आपल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये ती कामं चालू होतील याच्यासाठी आपण एक प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि दुसरं महत्वाचं, आता ठराविक शाळा ह्या मॉडेल होत आहेत, PM Shri मध्ये पण घेतल्यात, CM Shri मध्ये पण घेतल्यात, राज्य मॉडेल मध्ये पण घेतल्यात, पण याच्याशिवाय असणाऱ्या आपल्या इतर ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या शाळांच्या सुद्धा इमारत असेल, शौचालय असेल, क्रीडांगण असेल.
PM Shri मध्ये किती झाल्या?
सर, PM Shri मध्ये आपण 3 शाळा आपल्या सध्या आहेत आणि CM Shri मध्ये 26 शाळा आहेत साहेब, आणि राज्य मॉडेलची एक शाळा आहे. राज्य मॉडेलमध्ये जाडर बबुलात मराठी शाळा आहे. तर आपण आमच्या शाळेतील शिक्षकांना, शाळेतील विद्यार्थ्यांना वेळच्या वेळी प्रोत्साहन देतात. आपल्या प्रोत्साहनामुळं चालू वर्षी आम्ही चांगल्या पद्धतीनं यश हे मिळवलेलं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्यानं क्रीडा स्पर्धेमध्ये सलग तिसऱ्या वर्षी साहेब हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलेलं आहे.
टप्पा क्रमांक 2 मध्ये 6 या शाळांची जी बक्षिसं द्यायची आहे तो कार्यक्रम आहे. शैक्षणिक साहित्य निर्मितीची स्पर्धा जी झाली 23-24ची, 24-25ची, त्यामध्ये 9-9 बक्षिसं द्यायचं आहे, तोही कार्यक्रम आज इथं घेतलेला आहे. किंवा अन्य काही जे विषय आहेत शिक्षण विभागाशी त्यांचा एक संयुक्तिक चांगला कार्यक्रम आज आयोजित केला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित माननीय गट शिक्षण अधिकारी आपले शेख साहेब, व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्वजण वेगवेगळ्या शाळेचे मुख्याध्यापक आहात, वेगवेगळ्या महाविद्यालयाचे मुख्याध्यापक, त्यांचे सहशिक्षक आहेत किंवा ज्यांना बक्षीस मिळालेले आहेत अशी काही मंडळी इथे उपस्थित आहेत. तर मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की अत्यंत मेहनतीनं कोणताही राज्याश्रय नसताना आपल्या तालुक्याची परिस्थिती नैसर्गिकदृष्ट्या अत्यंत वेगळ्या वळणावर असताना रडत न बसता बिल्डू साहेब आपले आलेले आहेत, त्यांचंही टाळ्या वाजवून स्वागत करा. म्हणजे आमची परिस्थिती अडचणीची आहे याचं भांडवल न करता त्यातून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे आणि म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीनं शिक्षण क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये किंवा शाळांमध्ये सुविधा निर्माण करण्यामध्ये आपला तालुका हा जिल्ह्यामध्ये नंबर 1 आहे, राज्यामध्ये तो असावा मला वाटते. तशा पद्धतीचं जर व्यवस्थितपणे व्हॅल्युएशन केलं तर त्यामध्ये आपण टॉपला जाऊ शकतो. तर मी सर्व शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो. त्या गावातल्या शिक्षणप्रेमी लोकांचं पण अभिनंदन करतो की ज्यांची मुलं शाळेत नसतात तरी पण ते शाळेत येतात, चौकशी करतात, विद्यार्थ्यांना काय हवं आहे, शिक्षकांना काय हवं आहे, तुम्हाला काय अडचणी आहेत का, अशी काही लोक असतात. 2-4 असतील, 5 असतील, 10 असतील, परंतु प्रत्येक गावामध्ये अशी लोक आहेत आणि अशा लोकांच्यामुळं आपली शिक्षण व्यवस्था खूप चांगल्या पद्धतीनं पुढे जाताना दिसते. पंचायत समितीचं सुद्धा आपल्या कौतुक केलं पाहिजे. मी 2-4 कार्यक्रमांना मागं क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाला पण मी आलो होतो, तिथं पण सगळे तालुक्यातले खेळाडू आले होते आणि उद्घाटनाच्या वेळेसच मला शेख साहेब बोलले की आपली मुलं जिल्ह्यात 1 नंबरला येतातच आणि झालं तसंच. परत जेव्हा निकाल लागला तेव्हा किती टक्के आले आपल्याला?
जिल्ह्यात एक 93% बक्षीस
म्हणजे जिल्ह्यात पण नंबर 1 ला जत तालुका आहे. आणि तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की मी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मला काही जबाबदारी सांगा, मी जबाबदारी ती निश्चितपणे जी द्याल ती जबाबदारी मी पार पाडण्याचा प्रयत्न करेन असं मी त्यांना तेव्हाही शब्द दिला आणि आता पण देतो. परत मी अवनी नावाची मुलगी दत्तक घेतली, जी धावपटू आहे चांगली कुलारवाडीची, तर ती पण आता तिला कुठंतरी माळी सर मला परवा भेटले, तिला कुठेतरी बाहेर आता ट्रेनिंगसाठी ते पाठवणार आहेत, तर तिची सर्व जबाबदारी मी घेतलेली आहे. असे काही खेळाडू असतील आपल्या तालुक्यामध्ये की जे गरीब आहेत आणि ज्यांना वेगवेगळ्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, त्यांना कुठं बाहेर पाठवायचं आहे आणि त्यांना मग काही आर्थिक अडचण येते, तर मला नक्की सांगा. जेवढे खेळाडू असतील तेवढ्या सगळ्या खेळाडूंची जबाबदारी मी नक्की घेतो. ते क्वालिटीचेच पाहिजे, तुमचं मी घेतो म्हणलं तर सगळेच माझ्याकडे पाठवाल तर तसं ज्यांच्यात खरंच टॅलेंट आहे आणि ज्यांची घरची परिस्थिती अत्यंत अडचणीची आहे, दयनीय आहे, शेतात कामाला जात आहेत, ऊस तोडीला जात आहेत किंवा एखाद्या कुटुंबामध्ये करता पुरुष नसतो, वडील नाहीत, आई ते सगळं बघते, तर असे खेळाडू असतील तर तुम्ही मला नक्की सांगा. मला या गोष्टीचा अत्यंत आनंद आहे, अभिमान आहे की आपला तालुका, आणि मी आता ठणकावून सांगेन पुढच्या अधिवेशनामध्ये, अरे जत तालुक्याला तुम्ही नुसता दुष्काळी तालुका दुष्काळी तालुका म्हणताय, तर ती तशी परिस्थिती असली तरी आम्ही तशा परिस्थितीतून पुढे येतोय. तर तुम्ही वेगळ्या पद्धतीनं काहीतरी आमच्या तालुक्याकडे बघा. हायेस्ट जर शाळा आपल्या तालुक्यात आहे, ती मला आजच माहिती मिळाली, तर त्याच्यासाठी राज्य सरकारनं मी विनंती करतोय, मी आताही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो की या राज्यामधल्या तालुक्यांची कॅटेगरी करा, जे प्रगत आहेत, नैसर्गिकदृष्ट्या पुढारलेले आहेत, तिथं पाऊस आहे, तिथं जमीन सुपीक आहे, तिथं सगळ्या सुविधा आहेत, आणि जे दुष्काळी तालुके आहेत जिथं पाऊसच पडत नाही, जिथं रस्ते नाहीत, जिथं खडकाळ जमीन आहे, जिथं वन झाडं कमी आहेत, असे कॅटेगरी करा आणि त्या कॅटेगरीनुसार तसा एक झोन तयार करा. तर आमचं नंबर 1 मध्ये आम्ही येऊ की जिथं आमची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, आणि असे कॅटेगरी करून राज्य सरकारनं या तालुक्यांना पुढे आणण्याच्या दृष्टिकोनातून एक वेगळा निधी तालुक्याला देण्याची आवश्यकता आहे. कारण काय होतंय, जिथं मंत्री होतो तोच निधी त्याच्या तालुक्याला देतो. असे महाराष्ट्रामध्ये असे असंख्य तालुके आहेत, असंख्य विधानसभा मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघाला प्रतिनिधित्व मिळालं नाही, ज्या मतदारसंघाला मंत्रीपद मिळालं नाही. मंत्री हा राज्याचा असतो, पण ते मंत्री विसरतात, जिल्ह्याचं पण राहत नाहीत, ते फक्त नुसत्या मतदारसंघापुरते मर्यादित होतात, आणि मग आमच्या तालुक्याचा बॅकलॉग कधी भरून निघणार? तर या दृष्टिकोनातून मी आता जेव्हा अधिवेशन असेल तर तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटेल की जत तालुक्याच्या बाबतीत आणि जत सारखे असे महाराष्ट्रामध्ये जे असंख्य तालुके आहेत अशा तालुक्यासाठी एक वेगळी काहीतरी नियोजन राज्य सरकारनं करण्याची आवश्यकता आहे. आता आपल्या तालुक्यामध्ये 40 मॉडेल स्कूल पहिल्या टप्प्यामध्ये पूर्ण झालेले आहेत, 20 मॉडेल स्कूल दुसऱ्या टप्प्यामध्ये होत्या, त्याचं काम सुरू आहे, आणि तिसऱ्या टप्प्यातल्या 20 मॉडेल स्कूलचं टेंडरवरती आहे. माननीय सीओ मॅडमला मी बोलून ती प्रोसेस, बीडीओ साहेब पण इथं आहेत, आम्ही ती प्रोसेस कंप्लीट करून घेऊ. आता ह्या शाळा झाल्या तिसऱ्या टप्प्यात 24, ह्या झाल्या 84 शाळा, PM3 मध्ये 3, मला वाटतं उमराणीची पण शाळा मी काल तिथे गेलो होतो. हा, भूगोल संदर्भात त्यांचं खगोलशास्त्राचं ज्ञान मिळवणारी एक चांगली लॅब त्यांनी दिलेली आहे, त्याचं काल उद्घाटन होतं. आणि लहान अंगणवाडीच्या मुलांच्यासाठी बालवाटिका असा एक संकल्प आलाय, त्याचंही लोकार्पण होतं. CM3 मध्ये 26 शाळा आहेत आणि राज्य मॉडेलमध्ये 1, अशा 114 शाळा झाल्या. आता साहेबांनी तर शाळा सांगितल्या किती, एकूण 433 मराठी माध्यमाच्या, 434, 433 शाळा आहेत. आता त्यातून हा 114 वजा केल्या तर बाकीच्या ज्या शाळा राहत आहेत त्यांच्यासाठी काय करायचं? तर बीडीओ साहेबांना माझी विनंती आहे की ह्या ज्या राहत्या त्या शाळा त्यांचा एक वेगळा आराखडा तयार करा. तुम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून काय देणार आणि मी तिथं काय आणायचं, तुम्ही माझ्यावर जबाबदारी द्या की तुम्ही एक 5 कोटी रुपये या टप्प्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळांना द्या, मी तुम्हाला एप्रिलच्या एंडपर्यंत उपलब्ध करून देतो. तिथं पेव्हिंग ब्लॉक टाकायचा आहे, तिथं तुम्हाला संरक्षण भिंत बांधायची आहे, तिथं एखादं शौचालय बांधायचं आहे. मला 5 कोटीची कुठली कामं करायची त्याची यादी मला 2 दिवसामध्ये तुम्ही द्या. राहिलेली कामं तुम्ही कशी करणार, राहिलेली कामं तुम्ही कशी करणार त्याचा आराखडा तयार करा. म्हणजे 1, 2, 3 टप्प्यामध्ये ही कामं आपण संपून टाकू की सगळ्या शाळा आपण 1 ते 7च्या शाळा मॉडेल स्कूलमध्ये घेतलेत, 1 ते 4च्या शाळा मॉडेल स्कूलमध्ये घेतलेल्या नाहीत. तर त्याच्या संदर्भात एक चांगला आराखडा तयार करू. मी आता सरपंचांना पण भेटतोय, माझ्या बैठका सुरू आहेत. मी त्यांना विनंती केली, मी आता तुम्हाला या टप्प्यामध्ये निधी देणार आहे, त्यात तुम्ही जर जिल्हा परिषदच्या शाळांच्यासाठी जर तुम्ही सुचवलं तर मला त्या गोष्टीचा आनंद होईल. गावात पण अनेक कामं असतात, समाज मंदिर बांधायचं आहे, रस्ता करायचा आहे, गटारी करायची आहे, एखादी वस्ती असते त्यांना मी निवडणुकीत शब्द दिलेला असतो, त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या. मी काही निधी दिल, समजा 1 रुपया निधी दिला, त्यातले 20 पैसे 25 पैसे तुम्ही जर जिल्हा परिषदची शाळेची कामं सुचवली, तिथं आपलीच मुलं शिकतायत ना, गरिबांची मुलं शिकतायत. आणि आनंदाची बाब, आता मला जी माहिती सांगितली की सांगली जिल्ह्यामध्ये जे नवोदयमध्ये विद्यार्थी जात आहेत त्यामध्ये सांगली जिल्ह्यातून 13 विद्यार्थी गेलेले आहेत, शहरी विभागातून 20 विद्यार्थी जातात. म्हणजे शहरी विभागा इतके विद्यार्थी नुसते आपल्या ग्रामीण भागातून गेलेले आहेत. ही एकदम अभिमानाची गोष्ट आहे, अभिनंदनीय बाब आहे. या विद्यार्थ्यांचा एक चांगला सत्कार सोहळा, मला त्या मुलांची नावं द्या. आताच आहे आलेत का मुलं? ही सगळी मुलं आहेत. तर 13 मुलं जत तालुक्याची आहेत आणि सांगली जिल्ह्यातली 51 मुलं जिल्हा परिषदच्या शाळेत गेलेली आहेत. त्या पालकांना असं वाटतं की माझा पोरगा इंग्लिश मिडियमच्या शाळेत गेला तरच तो शिकतोय, असा एक संभ्रम तयार झालाय पालकांच्या मध्ये. आईच्या डोक्यात जास्त झालंय वडिलांपेक्षा. ते इन्सर्ट करून पोरगा जर एखादा आला बुटबीट घालून गळ्यात टॉय बांधून, तर ते आईला वाटतं की हे जरा शाळा चांगली दिसते, या शाळेत माझा पोरगा गेला पाहिजे. म्हणून ते घरी आल्यानंतर पतिदेवाच्या पुढे सारखं ते मागणं खुरपत लावते, या शाळेत त्याला घालवा, या शाळेत त्याला घालवा. पण त्यांना माहित नसते त्या इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये पगार नाही दिला का निम्म्यातलं शिक्षण जात असतो, परत नवीन येतोय, त्याला माहित नसतं ह्याचा पोर्शन कुठला पूर्ण झालाय, राहिलाय कुठला. तर आज ही अभिमानाची बाब आहे की 51 मुलं जिल्हा परिषद मराठी शाळातून नवोदय विद्यालयामध्ये जात आहेत आणि जे पालक इंग्लिश मिडियमच्या नाही नादाला लागा, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, पण तुम्ही आम्हाला कमी लेखू नका. जिल्हा परिषदच्या मराठी शाळांना, कन्नड शाळांना तुम्ही कमी लेखू नका. हे उदाहरण कृतीतून सिद्ध झालेलं आहे. हे 51 मुलांचा सत्कार सुद्धा सीओ मॅडमनी एकदा सगळ्या लोकप्रतिनिधींना बोलवून मी विनंती करतो त्यांना, आपल्या जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये या 51 मुलांचा सांगली जिल्ह्यातले सगळे आमदार आणि खासदार, मंत्री महोदय चंद्रकांत दादांच्या उपस्थितीमध्ये, पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या 51 मुलांचा सत्काराचा कार्यक्रम आपण जिल्हा परिषदला ठेवला पाहिजे आणि तो ठेवू आपण. लोकांना कळू द्या. हे डॉक्टर जितेंद्र डुडी नावाचा एक चांगला माणूस सातत्यानं का बोलतो, एखादा अधिकारी जर बदलवायचं म्हटलं काही करू शकतो. अधिकाऱ्यांच्या हातामध्ये खूप आहे राजकारण्यांपेक्षा. राजकारणी नुसते बदनाम आहे. अधिकाऱ्यांच्या हातामध्ये करण्यासारखं खूप आहे. एक अधिकारी ठरवतोय की आम्हाला मॉडेल स्कूल करायचं आहे. विशेष निधी कुणाकडून नाही घेतला. आमदार फंड, खासदार फंड, ग्रामपंचायतचा 15वा वित्त आयोग, जिल्हा परिषदचा स्वीय निधी, पंचायत समितीचा किरकोळ निधी असतो, परंतु डीपीडीसीचा निधी, असे वेगवेगळ्या निधीचा वापर करून या मॉडेल स्कूल डेव्हलप केलेले आहेत. आणि ज्या वर्षी पहिल्यांदा या मॉडेल स्कूल डेव्हलप झाल्या त्या पुढच्या वर्षामध्ये 7,000 पट हा जिल्हा परिषद शाळांचा वाढलाय. आपल्या सांगली जिल्हा परिषद शाळेचा जिल्ह्यातल्या 7,000 पट वाढलं ही सोपी बाब नाही आहे. आणि त्याचं जे उदाहरण आहे ना, त्यांनी भौतिक सुविधा दिल्या आणि शिक्षकांनी मेहनत घेतली. नुसत्या भौतिक सुविधा असून पण चालत नाही, शिक्षक पण त्या क्वालिटीचे असावे लागतात. तर आता जिल्हा परिषदकडे चांगल्या दर्जाचे शिक्षण देणारे शिक्षक पण आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने काम पण करतायत. शिक्षक संघटनामध्ये त्यांचा थोडा वेळ जातो राजकारणामध्ये, पण तो थोडा जातो, जास्तीचा जात नाही. मी त्या सगळ्यांना विनंती करतो, तुमचं जिल्हा बँकेचं संघटनेचं काम तर सुरू राहत आहे, पण शिक्षणावरती सुद्धा आपण लक्ष देण्याच्या दृष्टिकोनातून आपण एक वरिष्ठ स्तरावरून सगळ्या शिक्षक नेत्यांनी पण सूचना देण्याची आवश्यकता आहे. कारण आपल्या या जिल्हा परिषदच्या शाळांमधूनच क्रांती होऊ शकते, गरिबांची मुलं मोठी होऊ शकतात आणि शिक्षणाशिवाय आज घडीला आपल्याकडं दुसरा कुठलाही असा पर्याय नाही की आपलं घराचं पूर्ण परिवर्तन होईल. फक्त शिक्षणच ते करू शकतं आणि ते तुमचं सगळ्यांच्या हातामध्ये आहे. तर जतमधल्या सर्व शिक्षकांचा मला अभिमान आहे, मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो. PM Shri मध्ये, CM Shri मध्ये ज्या शाळा सिलेक्ट झालेल्या आहेत त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही खूप मेहनतीनं ही शाळा उभा केलेली आहे आणि क्रीडा संकुलचं पण आता सुरू केलंय काम. आता त्यांना आराखडा तयार करायला सांगितलंय मोठा. सरकारकडून 4 कोटी रुपये मिळतात प्रत्येक तालुक्याच्या क्रीडा संकुलाला, परंतु आपल्या तालुक्यामध्ये खेळाडूंची संख्या खूप मोठी आहे आणि नुसती संख्या मोठी नाही, ते क्वालिटीचे खेळाडू आहेत. आणि म्हणून जतमध्ये क्रीडा संकुल चांगलं व्हावं म्हणून एक 50 कोटी रुपयाचा आराखडा त्यांना तयार करायला मी सांगितलं आहे.
आणि मंत्री महोदयांना पण मी मागं मीटिंग मधून पण बोललो होतो, परत जाऊन मी त्यांना भेटलो की म्हटलं आता काही करा, मला 50 कोटी रुपये द्या. आता माझ्या डोक्यात असं आहे की जे बारामतीला तुम्ही देताय ते सगळं तुम्ही जतला दिलं पाहिजे, त्याशिवाय लेवल होणार नाही. बरोबर की नाही? बारामतीच्या पंचायत समितीला 100 कोटी, जतला 20 कोटी, असं कसं चालेल? जे तिथं दिलंय तेच द्या. तिथल्या एसटी स्टँडला जेवढे पैसे दिले जतला द्या ना, राज्यातल्या द्या सगळ्यांना, सगळ्यांना सारखा न्याय, बरोबर ना? आमची काही मागणी चुकीची नाही. आणि म्हणून मी आता तिथल्या एका अधिकाऱ्याला सांगितलं की बारामतीमध्ये जेवढी जेवढी प्रशासकीय कार्यालय झाले त्यांना जेवढा निधी दिलाय त्याची माहिती मला अधिकृतपणे द्या. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे अशीच मागणी करणार आहे, जे बारामतीला दिलं ते जतला द्या, याच्या पलीकडे आमची काहीच मागणी नाही. मग तो निधी कुठून आणायचा, कसा आणायचा सरकारनं ठरवावं, आम्हाला काय त्याचं देणं घेणं. सगळ्याला सारखा न्याय. एका घरामध्ये जर 5 भाऊ असतील तर आई वडील दुजाभाव करू शकत नाही, त्याला हे द्या त्याला ते द्या असं नाही. त्याचं मला सगळे वाटून घ्या, व्यवस्थित द्या, तसंच पद्धतीनं आम्हाला द्या. जर तशा पद्धतीनं तुम्ही आम्हाला न्याय दिला पाहिजे ही आपली भूमिका आहे, तशी मागणी मी आता करतो. त्यामुळे चिंता करू नका, जतला चांगला निधी येईल. 50 कोटीचा मी आराखडा तयार करायला सांगितलाय. पहिल्या टप्प्यात 10 मिळतील, 20 मिळतील, पण मी तुम्हाला सांगतो हे जे क्रीडा संकुल आहे अत्यंत देखणं, चांगलं आणि सर्व सोयींयुक्त आपण करून घेतोय. त्याबद्दल तुमच्या मनामध्ये कुणाच्याही शंका असायचं कारण नाही. बाकीचे काही काम असतील, काही अडचणी असतील तर नक्की मला तुम्ही सांगा, मी तुमच्या सोबत आहे, सर्व शिक्षकांच्या पाठीशी आहे. बाहेरच्या गावचे काही शिक्षक आपल्याकडे शिकवायला आहेत, मराठवाडा, विदर्भ, खानदेशातून, कोकणातून नसेलच, परंतु या विभागातून काही लोक इथं आहेत, त्यांनाही काही अडचणी असतील, कुणी त्रास देत असेल मला सांगा. मी जतचा प्रतिनिधी आहे, पण तुम्हाला कुणाला त्रास होता कामा नये याची काळजी घेणं सुद्धा माझी जबाबदारी आहे. अधिकाऱ्यांना कुणी त्रास देत असेल, नाहक त्रास देत असेल, माहितीचा अधिकार सारखा एकच माणूस टाकतोय, सातत्यानं त्रास देतोय. मी आता मागणी करणार आहे सरकारकडं, माहिती अधिकाराचा गैरवापर होता कामा नये. एक माणूस एका ठिकाणावर बसून 1000 ठिकाणी अर्ज करतोय, ब्लॅकमेल करतोय, त्यातून काहीतरी अर्थार्जन करतोय आणि मग माहितीचा अधिकार आला म्हणून अधिकारी गारठून जातोय. काय झालं, कसं झालं, तर त्याबद्दल सुद्धा अधिकार कुणी टाकावा, ज्याचं वैयक्तिक काम आहे, ज्याच्यावर अन्याय झालाय त्यांना टाकू द्या ना माहितीचा अधिकार. परंतु ब्लॅकमेल करण्यासाठी पंचायत समिती असेल, तहसील कार्यालय असेल किंवा वेगवेगळ्या संस्थांना असेल तर असं होता कामा नये. यासाठी नवीन काही तरतूद करता येते का अशी मागणी आता मी सरकारकडे करणार आहे. कारण मी आता आढावा घेतोय. मी आता 3 दिवस माझे बैठका सुरू आहेत सगळ्या प्रशासनाला सोबत घेऊन, खूप चांगला लोकांचा रिस्पॉन्स आहे. तर एका ठिकाणी काल असा प्रसंग घडला की आम्हाला माहितीचा अधिकार दिलाय म्हणून कामच बंद आहे, असं कसं होईल? एका बाजूला निधी मिळत नाही आणि दुसऱ्या बाजूला कुणीतरी अर्ज देऊन काम बंद करताय, हे खपवून घेतलं जाणार नाही. जे चांगलं काम करतायत अधिकारी त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे. जे चुकीचं अधिकारी काम करतायत त्यांना विनंती आहे, तुम्ही तुमच्या इच्छेनं बदलून जावा. इथं आता जतची परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे, पूर्वीसारखं काही चालणार नाही. जे असेल ते चांगलं करा.
तुम्हाला जे चांगलं करणं शक्य आहे त्याच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे. तुम्हाला कुठली अडचण नाही, कुठल्या अधिकाऱ्याला माझा वैयक्तिक त्रास नाही, कुणी सांगावं, पण काम करा तुम्ही, गरिबांचं काम करा. लोक पिचलेले आहेत, अडचणीत आहेत आणि त्यांची पिळवणूक होऊ नये म्हणून आता खूप चांगला दौरा आमचा, प्रशासन आपल्या दारी, आमदार आपल्या घरोघरी, म्हणून आम्ही आता रोज 3 बैठका घेतोय. बीडीओ साहेब आता इथे उपस्थित आहेत, प्रांत साहेब आहेत, तहसीलदार साहेब, सगळं विभाग घेऊन आम्ही जातोय गावागावात. तुमच्या लोकांच्या काय अडचणी समोरच आम्ही सोडून देतोय. तुमच्या काही जिल्हा परिषदला काम असतील, शिक्षण अधिकाऱ्यांच्याकडे असतील, सांगा. शिक्षण अधिकारी सुद्धा एकदम असं टाईट करतात तुम्हाला, कामं तुमची वेळेवरती करत नाहीत, माध्यमिक असेल, प्राथमिक असेल, आणि तुम्हाला काय बोलता येत नाही कारण नोकरी करायची आहे रिटायर होईपर्यंत, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीनं बोलू शकत नाही. तर अशी काही तुमची कामं असतील, कारण मी शिक्षकाचा मुलगा आहे, मला माहित आहे, त्यामुळे मला सांगा, हक्कानं सांगा, मी तुमच्या बाजूला ठामपणे उभा राहील. पंचायत समितीचा शिक्षण विभाग खूप चांगल्या पद्धतीनं काम करतोय, मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन नवीन प्रयोग तुम्ही जत तालुक्यामध्ये करा आणि मला सांगा हे लागतंय म्हणून, नवीन नवीन करा, जे कुठं करत नाही ते आपल्या तालुक्यामध्ये करा. मी तुमच्या पाठीमागं सरकार उभा करतो, काही चिंता करू नका, काही काळजी करू नका. आणि 2 दिवसामध्ये मी सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषद मराठी शाळा, कन्नड शाळांची आणि उर्दू शाळा यांची जी काय आहे कामं, 5 कोटीची कामं तुम्ही मला सांगा, मी यादी ती घालून देतो. बाकीचे कामं बीडीओ साहेब त्याचा आराखडा तयार करतील, त्यांच्याकडे पण बरेच देण्यासारखा निधी असतो, तर ते काही कामं करतील. मग राहिलेली कामं काय करायचं ते शेख साहेब, बीडीओ साहेब आम्ही बसून पुढच्या टप्प्यामध्ये ठरवू. एवढं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.